भारत इंटरनेट गव्हर्नन्स फोरम दोन हजार चोवीस दिनांक नऊ आणि दहा डिसेंबर रोजी नवी दिल्लीतील प्रगती मैदानावरील भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आले आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आणि National Internet Exchange of India यांच्या सहकार्याने ही परिषद आयोजित करण्यात आली असून भारताच्या बहुहितकारी समुदायाच्या पुढाकाराने या फोरमचा उद्देश इंटरनेट गव्हर्नन्सच्या महत्त्वाच्या पैलूंवर चर्चा करणे, अर्थपूर्ण संवाद साधणे आणि जागतिक डिजिटल क्षेत्रातील भारताचे नेतृत्व अधोरेखित करणे हा आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान तसेच वाणिज्य आणि उद्योग राज्यमंत्री जितीन प्रसाद यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी एम ई आय टी वायचे सचिव एस कृष्णन देखील उपस्थित राहणार आहेत. I I जी एफचे आयोजन वर्ष दोन हजार एकवीस, बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये दूरदृश्य संवाद प्रणाली आणि प्रत्यक्ष सहभाग अशा मिश्र पद्धतीने यशस्वीपणे करण्यात आला होता. या चौथ्या आवृत्तीचा विषय भारतासाठी इंटरनेट व्यवस्थापन नवसंकल्पना म्हणजेच Innovative Internet Governance for India हा आहे. या विचारमंचावर डिजिटल दरी भरून काढणे, ऑनलाईन व्यवहारातील विश्वास आणि सुरक्षितता वाढवणे आणि राष्ट्रनिर्माणासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ घेणे यावर भर दिला जाईल. सुरक्षित, समावेशक आणि नैतिकदृष्ट्या शासित इंटरनेटच्या गरजेवर देखील या मंचावर भर दिला जाईल. I I G F दोन हजार चोवीसमध्ये सुरक्षित, समावेशक आणि शाश्वत डिजिटल पतसंस्थेच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार आहे. या चर्चेत डिजिटल दरी दूर करण्यासाठी प्रवेश, समावेशन आणि डिजिटल अधिकार यावर भर दिला जाईल. इंटरनेट प्रशासन मजबूत करण्यासाठी संतुलित आणि विकासाभिमुख धोरणे तयार करण्यासाठी कायदेशीर आणि नियामक चौकट तपासली जाईल. जबाबदार कृत्रिम बुद्धिमत्ता या अन्य महत्त्वाच्या विषयांवरही चर्चा यावेळी होणार आहे. यामध्ये समाजाच्या विकासासाठी नैतिक आणि प्रभावी पद्धतीने ई आयचा उपयोग कसा करता येईल यावर चर्चा होणार आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.